नमस्कार मित्रांनो, उद्या 4 मे 2025 आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा दिवस. आजपर्यंत गेल्या 2 वर्षापर्यंत प्रत्येक दिवसाचा रक्ताचं पाणी करून मेहनत घेतलेल्या सर्वांचं एकंदरीत 3 तासामध्ये आपल्याला उतरवणारी राष्ट्रीय लेवलची आपल्याच वयाच्या माणसामध्ये कॉम्पिटिशन देणारी निवड मंडळाची आपल्याला पासिंग बनवणारी परीक्षा नसून ही परीक्षा आपल्याला सिलेक्ट करण्यासाठी किंवा निवड मंडळाची परीक्षा असल्यामुळे तुम्हाला फसव्या प्रकारचे प्रश्न विचारले जाणार आहेत. या सर्व सर्व विद्यार्थी आणि पालक जे काही सध्या मानसिक ताणतणावामध्ये असतील अशा सर्व पालकांना आणि माझ्या तमाम महाराष्ट्रातील व्ह्युअर्स, विद्यार्थी आणि पालक आणि उद्या होऊ घातलेल्या डॉक्टर्स मंडळींना आपल्या टीम करिअर मेकिंग गायडन्सतर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन आज तुम्ही जे 2 वर्षापासून मेहनत करत आलेला आहात तेच तेवढंच नव्हे तर त्या पाठीमागे 17 ते 18 वर्षापासून ज्या तुमच्या आईवडिलांनी तुमच्यासोबत आशीर्वादांची शिदोरी दिलेली आहे, तुमच्या शिक्षकांनी, टीचर्सनी, प्रोफेसर्सनी आणि पहिलीपासून किंवा जेपर्यंत आजपर्यंत शिकवलेल्या नर्सरीपासून सर्वांचे आशीर्वाद, त्यांनी दिलेलं गायडन्स, योग्य वेळीचं मार्गदर्शन, तुम्ही केलेलं आजपर्यंतच्या डिव्होशन्स, तुम्ही आजपर्यंत जे काही तुम्हाला ऐहिक सुखाच्या मागं न लागता अगदी सुखाला पारखं होऊन तुम्ही जे डिव्होशनली दिलेला टाईम, याच्यासाठीचं ही परीक्षा आहे. ही मानसिक संतुलनाची परीक्षा आहे, शारीरिक कॅपॅसिटीची परीक्षा आहे. या परीक्षेसाठी काहीही काळजी करण्याची काम नाही. परीक्षा देऊन आल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे सर्व लक्षात येईल की मी जे पॅनिक राहिलेलं होतो, मी जे काही टेन्शन घेतलेलं होतं ते साफ चुकीचं होतं. ही तर परीक्षा अगदी सिंपल होती. मी प्रामाणिकपणे केलेलं काम असेल तर त्याचे फळ मला 100% मिळणार आहे. मी आजपर्यंत कुणाचेही वाईट केलं नाही तर माझं वाईट करण्यास देवसुद्धा धजावणार नाही. फेस करायला घाबरू नका. तुम्ही आजपर्यंत जे काही टाईम डिव्होशन, तुम्ही जे काय सगळं सुखाला पोरकं होऊन जे काही आयुष्यभरामध्ये दुःख झेलत आलेल्या ह्या 2 वर्षाच्या परिश्रमाच्या पराकाष्ठेचं फळ एकत्रित 3 तासामध्ये मांडायचं आहे. त्यासाठी धीराने सामना करा, रिलॅक्स राहा, घाबरू नका. तुम्ही प्रत्येक प्रश्नाला, परीक्षेला सामोरं जाण्यासाठी किंवा युद्धासाठी सज्ज राहा. सर्व प्रकारचे दानागोटा, त्याचबरोबर सर्व युद्धाच्या तयारीचे असणारे शस्त्रास्त्र सोबत आहेतच तुमच्या. आमच्याबरोबरच्या असला आम्ही दिलेला तुम्हाला कॉन्फिडन्स, आईवडिलांनी गुरुजनांनी दिलेलं मार्गदर्शन, त्यांच्या शुभेच्छा आणि त्यांनी पूर्वपार केलेल्या गेल्या पिढ्यानपिढ्यापासूनचे सर्व आशीर्वादांचा एकंदरीत परिणाम म्हणून उद्याच्या परीक्षेमध्ये तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. या परीक्षेसाठी तुम्हाला या एक दिवसामध्ये उद्या सकाळी दरम्यान 11 वाजेपर्यंतच तुम्हाला फक्त तुमच्या पुस्तकाशी मैत्री आहे. तिथून पुढे आज 2 वर्षात जे काही तुमच्या डोक्यामध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये भरलेलं आहे ते रिवाईज करून प्रत्यक्ष उतरवायचे आहे. ही परीक्षा तुमच्या कोचिंग क्लासेस किंवा एखाद्या वर्गामध्ये घेणाऱ्या परीक्षेपेक्षा थोडीसुद्धा वेगळी नाही. एवढंच नव्हे तर कदाचित आमच्या मॉक टेस्ट किंबहुना आम्ही वेगवेगळ्या कोचिंग क्लासेसच्या दिलेल्या मॉक टेस्टमध्ये थोडेसे एक्झाम्स अवघड पेपर असतात, परंतु यापेक्षा निश्चित तुम्हाला सांगतो हा पेपर सोपा असतो. मी रोजचा पेपर ज्या पद्धतीनं देत आलेलो आहे त्याच पद्धतीचा हाही पेपर आहे, त्यामुळे मी घाबरणार नाही. त्यामुळे तुम्हा सर्वांना सर्वात महत्त्वाचा आणि मौल्यवान सल्ला आहे की तुम्ही एररमध्ये जे काही एरर बुक आजपर्यंत बनवलेलं आहे त्याच्याकडे कॉन्सन्ट्रेट करा, ॲनालिसिस करा, रिवाईज करा. त्याचबरोबर पॅनिक बनवू नका, घाबरू नका, कसल्याही प्रकारचं टेन्शन्स घेऊ नका, पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनं फेस करायला जा. रोजची जी टेस्ट आहे त्याच टेस्टसारखी ही सुद्धा परीक्षा आहे. सिली मिस्टेक्स तुम्ही करू नका. कोणत्याही प्रकारच्या साध्या साध्या चुका म्हणून माझे मार्क्स गमावले अशा प्रकारची वेळ म्हणण्याची येऊ देऊ नका. रोज प्रकारची जी प्रॅक्टिस आपण गेल्या 2 वर्षभरात केलेली आहे त्या परीक्षेमध्ये सर्व चुका त्याच वेळेस तुम्ही करून घ्या. आता शेवटच्या परीक्षेमध्ये मी चूक करण्यास कसलीही चूक करायची माझी राहून गेली नाही, त्या सर्व चुका मी अगोदरच्याच परीक्षेमध्ये केले आणि त्यामुळे मी उद्याच्या परीक्षेमध्ये 100% एकही चूक करणार नाही. या गोष्टीने तुम्ही शांतपणे आणि मन स्थिर ठेवून शुद्ध मनस्थितीने धीराने सामना करायला जा. प्रत्येक प्रश्न केअरफुली वाचा, त्याचबरोबर त्याचे पर्याय सगळे पर्याय वाचल्याशिवाय त्याचं जे एक्झॅक्ट उत्तर आपल्या डोक्यामध्ये येत नाही तोपर्यंत परीक्षेच्या पर्यायाच्या बबलिंग करण्याकडे जाऊ नका. तुम्हाला परीक्षकांनी ज्यामध्ये काही एक्झाममध्ये परीक्षकांनी जे एक्झाम्समध्ये जे क्वेश्चन्स टाकलेले आहेत ते तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण बऱ्याच वेळा ही परीक्षा थिअरी स्वरूपाची नाही, इतर ज्या तुम्ही 10वीपर्यंत किंवा 12वीपर्यंत दिलेल्या परीक्षेमध्ये डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाचं किंवा जे काही गाळलेल्या जागा किंवा टू the पॉईंटची प्रश्नाची उत्तरांची अपेक्षा होती, परंतु ती कॉमन परीक्षा असते. ही परीक्षा तुम्हाला निवड मंडळाची परीक्षा आहे. याच्यामध्ये तुम्हाला पुढे जाण्यासाठी म्हणजे नुसती पासिंगची परीक्षा नसल्यामुळे याच्यामध्ये काही प्रश्न फसव्या स्वरूपाचे असू शकतात, त्याच्यामध्ये तुम्ही फसू नका, त्यांच्याही पुढे जा, फॉर्म्युलांचा वापर करा, रिवाईज करा. निवड चाचणी असल्यामुळे पासिंगची एक्झाम नसल्यामुळे यामध्ये थोडंसं काळजी करण्याचं काम आहे. बऱ्याच वेळा प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे दोन्ही तिन्ही उत्तर समान वाटत असतात, त्याच्यावरती अनालिसिस करून फायनल डिसिजनवरती जा. तुम्ही परीक्षा सोडवण्यासाठीचे एक फायनल स्ट्रॅटेजी करा. तुमचं जे काही बायोलॉजिकल सायकल आहे त्याच्यामध्ये सकाळी उठल्या आहार, निद्रा, संडास, लघवी, त्याचबरोबर मानसिक संतुलन, शारीरिक संतुलन या गोष्टीचं फायनल नियोजन उद्या संध्याकाळी 5 वाजेपर्यंत करायचं आहे. घाबरण्याची काहीही कारण नाही. मला माहीत आहे की वयाच्या कमी वयामध्ये तुम्हाला राष्ट्रीय लेवलची परीक्षेमध्ये उतरवलं जात आहे. तुम्हाला आणखी मतदानाचा अधिकारही प्राप्त झाला नाही तोपर्यंत तुम्हाला राष्ट्रीय लेवलवरती किंवा आंतरराष्ट्रीय लेवलच्या परीक्षेमध्ये उतरवलं जात आहे, कारण तुमच्याकडे तेवढी कॅपॅसिटी आहे. तुम्ही जो प्रयत्न केला आहे त्या प्रयत्नावरती देवाचाच नव्हे तर सर्व निसर्गाचाही विश्वास आहे आणि त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. मी धीराने सामना करणार आहे. माझ्या स्वतःच्या दिवसभराच्या शेड्यूलमध्ये कसल्याही प्रकारचं बदल करू नका, चेंज करू नका. आहारामध्ये फार वेगळं काही घेऊ नका. साधा सुलभ आहार घ्या. झोप मात्र चांगल्या पद्धतीनं घ्या. धीराने सामने करा. जीवनाची खरी परीक्षा उद्याच आहे. कदाचित आपण चुकलो तर कदाचित आपल्याला नंतर परीक्षा अशाच प्रकारच्या बऱ्याचशा परीक्षा द्याव्या लागणार आहे. त्यामुळे उद्याच्या परीक्षेमध्ये जर आपण विजयी झालो तर मात्र पुढच्या परीक्षेला सामोरं जाण्याची गरज लागणार नाही. आपली मनशांती, त्याचबरोबर लक्ष देण्याची क्षमता, कॉन्सन्ट्रेशन, आहार, झोप याकडे उद्या संध्याकाळपर्यंत लक्ष द्या. मेंटल स्टेटस स्टेबल ठेवा. वन पेज स्ट्रॅटेजीनुसार मी पाठीमागे तुम्हाला सांगितलेलं होतं, त्यानुसार वन पेज स्ट्रॅटेजीनुसार सर्व पेपरचा एकदा रिवाईज करा. सुरुवातीला बायोलॉजी करा. परीक्षेच्या शेवटच्या क्षणामध्ये शेवटी फिजिक्सचे फॉर्म्युले बघा आणि त्याच्यामध्ये प्रत्येक फॉर्म्युला वापरून करून त्याच्यामध्ये सोल्युशन टाकण्याचा प्रयत्न करून उत्तराच्या परफेक्टकडे जायला विचार करा. शॉर्ट नोट्स जे काढलेले आहेत त्या शॉर्ट नोट्स बघायला जावा. त्याचबरोबर तुम्ही जे एरर बुक बनवलेलं मी सांगितलेलं पाठीमागे, त्या एरर बुकवरती आउटलुक करा. पेपर ॲनालिसिस जे आपण केलेलं आहे <clears throat> ज्यामध्ये ज्या टॉपिकवरती आपल्याला एक्झाम म्हणजे रिपीटेडली प्रश्न चुकत होतात त्याची थिअरीकडे कॉन्सन्ट्रेट करा. मार्क्स किती पडले याच्याकडे जाऊ नका, मार्क्सला फार महत्त्व नाही. इथे आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. फसव्या प्रकारच्या जे काही प्रश्न असतील त्याला धीराने सामना करा, त्या ठिकाणी चुकू नका, करेक्ट आन्सरकडे जा. तुमचा ॲव्हरेज जो स्कोअर आजपर्यंतचा आहे त्यापेक्षा 50 ते 60 मार्कांनी तुमचा स्कोअर 100% वाढणार आहे, याच्याबद्दल ते मात्र शंका नाही. माझ्याकडच्या दोन्ही माझ्या विद्यार्थी जे माझ्या घरातील होते त्या विद्यार्थ्यांचं ॲव्हरेजपेक्षा मुलीला 40-45 मार्क आणि मुलालासुद्धा 40 मार्क जास्त पडलेले होते. तेवढेच नव्हे <clears throat> तर चुकलेल्या प्रश्नांच्या थिअरी पुन्हा पुन्हा वाचा, एरर बुक पुन्हा पुन्हा वाचा, रिवाईज करा, मॉक टेस्ट दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये चुकलेल्या गोष्टीचं ॲनालिसिस करा. फुल सिलेबस टेस्टमध्ये आपण जे जे चुकलेलं आहे त्याच्याकडे कॉन्सन्ट्रेशन घ्या. पाठीमागचे पेपर एकदा रिवाईज करायला बघा. 2 ते 3 तास एक्झामच्या जवळ, एक्झामवरती अगोदर 2 ते 3 तास पोहोचा. आपल्याला सांगितलेल्या टायमिंगमध्ये वेळेमध्ये जा.
परीक्षा केंद्रावरती गेल्यानंतर त्यांनी सांगितलेल्या कोणत्याही गोष्टीला पॅनिकमध्ये जाऊ नका. आपल्याला सांगितलेल्या सर्व गोष्टी जर व्यवस्थित घेऊन गेलेला असेल, आपला ड्रेससुद्धा जो रुटीनमध्ये आपण घालणार आहे तो फायनल करा. आज दिवसभरात घालून घ्या की जेणेकरून उद्या संध्याकाळी गेल्यानंतर आपल्याला ऑकवर्ड होणार नाही. दुसरी गोष्ट, ड्रेस तुमचा जो आहे तो फायनल करा, त्याला खिसा नसावा, त्याच्या कसल्याही प्रकारचं लिहिलेलं काही नसावं, वेगवेगळे रंगबिरंगी नसावे, आपलं एकदम लूज लूज असावं, शॉर्ट बाह्या असलेल्या असाव्या, शूज घालून जाऊ नका, स्लीपर घालून जा. तुम्हाला कुणीही अडवणार नाही, कुणीतरी तुम्हाला पॅनिक बनवणार नाही, कोणती तपासणीमध्ये तुमची मानसिक संतुलन बिघडेल अशा प्रकारची तपासणी होणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही सामोरे जा. पहिल्यांदा बायोलॉजीचा पेपर घ्या, त्यामध्ये बॉटनी आणि झुलॉजीमध्ये जो सोपा वाटतंय त्याच्याकडे कॉन्सन्ट्रेट करा. दोन्ही प्रश्न तुम्हाला 45 मिनिटाच्या आत संपले पाहिजे. 35 ते 40 ते 45 मिनिटामध्ये बायोलॉजीचे 90 प्रश्नांची उत्तरं आपली झालेली असली पाहिजे. कदाचित उशीर लागला तरी पॅनिक होऊ नका, काळजी करू नका. नंतर तुम्ही केमिस्ट्री घ्या, केमिस्ट्रीमध्ये 45 ते 50 मिनिटापर्यंत झाली पाहिजे. टोटल हा सगळा आपला जो सारीपाठ आहे तो 180 पैकी पाहायला गेलं तर 90 ते 95 मिनिटामध्ये केमिस्ट्रीचे 45 प्रश्न आणि बायोलॉजीचे 90 प्रश्न, आपले 135 प्रश्नांचं संपूर्ण सोडवून झालं पाहिजे. जे काही सोडवलेलं राहिलेलं आहे आपल्याला त्या गोष्टीला गोल करून ठेवा क्वेश्चन पेपरवरती. त्याचबरोबर इकडे मात्र तुम्ही लक्षात घ्या की ज्याला गोल केले त्याच्या पुढे इकडे बबलिंग करणार नाही, याच्याकडे मात्र कॉन्सन्ट्रेशन करा. कधी कधी लाईन टू लाईन चुकण्याची शक्यता असते, ती लाईन चुकली नाही पाहिजे, त्याला सिली मिस्टेक म्हणतात. तो मूर्खपणा आहे, तो मूर्खपणा करू नका. मी सर्वच लाईन चुकले असं म्हणत असला तर तुमच्या या सगळ्या शिक्षणाला, अभ्यासाला काहीही किंमत नाही. शेवटचे 90 मिनिटामध्ये राहिलेले 70 मिनिटमध्ये फिजिक्स कंप्लीट करा. राहिलेले 20 मिनिटामध्ये तुम्हाला सेकंड राऊंड करायचं आहे. तुम्हाला प्रत्येक वेळा मी सांगितलेलं आहे की या दोन राऊंडमध्ये पेपर सोडवायचा आहे. पहिल्या राऊंडमध्ये सर्व रिवाईज करून घ्या, 160 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागला नाही पाहिजे. शेवटच्या 20 मिनिटामध्ये सेकंड राऊंड करा. ज्या प्रश्नांचे उत्तर ते आपण सोडवलेलं नाही त्याच्यामध्ये आपल्याला काही तुक्का मारता येतो का, उत्तराच्या बरोबर जाता येतं का, किंबहुना या संपूर्ण आल्यानंतर, आकलन आल्यानंतर, मन शांत झाल्यानंतर त्या प्रश्नांचं उत्तरांचा उकल होते का ते पहा आणि ते देण्याचा प्रयत्न करा. शेवटच्या 20 मिनिटामध्ये सेकंड राऊंड आपला झाला पाहिजे. प्रत्येक प्रश्न केअरफुली वाचा, पूर्ण वाचा, एक ना एक शब्द वाचा, एका शब्दामध्ये तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो. शेवटचे 20 प्रश्न, 20 ते 30 प्रश्न हे टफ लेवलचे असतात, त्याला सहजवरती घेऊ नका, त्याच्याकडे कॉन्सन्ट्रेट करा, ते आपल्याला फसवण्यासाठी दिलेलं असतं. पूर्ण वाचला पाहिजे, प्रश्नपत्रिकेतला प्रश्न पूर्ण वाचा, त्याचे पर्यायसुद्धा पूर्ण वाचा आणि पूर्ण झाल्यानंतर सिलेक्ट करा आणि सिलेक्ट केल्यानंतर बबलिंग करून पुढे जा. एकदा बबलिंग केलं की त्याच्याकडे दुर्लक्ष करून टाका, ते चुकलंय म्हणून पुन्हा दुसरं बबलिंग करायला जाऊ नका, ते चुकलेला विषय सोडून द्या, पुढच्या गोष्टीला लागा आणि तो विषय सोडून द्या. एकदा एक प्रश्न बबलिंग केला की तो विषय आयुष्यातला संपला.
पुन्हा त्या प्रश्नाकडे जाऊ नका, ते बरोबर आहे, चुकलं आहे, मला आता यायला लागलं आहे, मगाशी नव्हतं, काही उपयोग नाही. बबलिंग करण्याच्या अगोदर सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, प्रत्येक फॉर्म्युला वापरण्याचा प्रयत्न करा. फॉर्म्युलामध्ये सोल्युशन्स म्हणजे काही दिलेले जे काही डाटा आहे तो फिल करून घ्या आणि सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करा. पॅनिक बनू नका. आजपर्यंतचे सगळे PYQ आहेत ते एकदा बघून घ्या. वन पेज स्ट्रॅटेजीनुसार सगळं प्रश्नांची उत्तरं बघायला का धीराने सामना करा. 18 वर्षाच्या टप्प्यावरती तुम्ही येऊन ठेपलेला आहात, तुमचा विजय निश्चित आहे, तुमचा कुणीही पराजय करू घेणार नाही. अगदा आयुष्यातला 1-3 तास हे आपल्या आयुष्यावरती खूप मोठा परिणाम करणार आहेत, असं पण काही वाटून घेऊ नका. कागदाचा एखादा तुकडा आपल्या आयुष्यभरामध्ये काहीतरी वाईट घडवून येणार आहे असं काही होणार नाही. प्रत्येक गोष्ट ही यशाची पहिली पायरी असते. कदाचित ही पायरी आपल्याकडून मिस होऊ नये याच्यासाठी तुम्ही सतर्क राहा. 100% तुमचं यश तुमच्यासोबत आहे. आपण केलेला 2 वर्षाचा सारीपाठ 3 तासामध्ये सुंदर रीतीने मांडा. आमचे, तुमच्या गुरुजनांचे, आईवडिलांचे, तुम्ही आजपर्यंत केलेल्या सर्व चांगल्या कामाचे आणि पिढ्याने पिढ्या तुमच्या सर्व पूर्वजांनी केलेला पुण्याचा सारीपाठ उद्याच्या 3 तासामध्ये तुम्ही मांडण्याचा प्रयत्न करा. यशस्वी व्हा, यशस्वी व्हा, विजयी भव, विजयी भव. धन्यवाद.